Vruschik rashi या नवरात्रीचा काळ हा Vruschik राशीसाठी केवळ आध्यात्मिकच नाही तर न्याय आणि सत्याचा विजय देणारा ठरणार आहे. देवी दुर्गेची शक्ती या काळात इतकी प्रबळ होणार आहे की अनेक Vruschik राशीच्या जातकांच्या आयुष्यात वर्षानुवर्षे मनस्ताप देणाऱ्या शत्रूंच्या जीवनात अंतिम घंटा वाजणार आहे. ज्याने तुम्हाला अन्याय, कटकारस्थान, मस्तर किंवा खोट्या आरोपांनी त्रास दिला त्यांच्या कर्मांचे देणे आता ब्रह्मांड उघडपणे परत देणार आहे. ही फक्त बदला घेण्याची वेळ नाही तर दैवी न्यायाची प्रचिती देणारा काळ आहे. प्रथम आहे नवरात्रीच्या सुरुवातीला शक्तीचा संचार, महालक्ष्मीचा अद्भुत प्रभाव. नवरात्रीच्या पहिल्या तीन दिवसात महालक्ष्मीची उपासना केली जाते आणि हा काळ Vruschik राशीसाठी आर्थिक व मानसिक उन्नतीचा काळ आहे. पहिला दरवाजा उघडतो तुमच्या जीवनात अचानक अडकलेले पैसे, जुने देणे, थांबलेले प्रोजेक्ट्स किंवा पगारवाढीचे प्रश्न सुटायला सुरुवात होतील. ज्या शत्रूंनी तुमच्या प्रगतीत अडथळे आणण्यासाठी मागे पुढे केले त्यांच्या हातातले पैशांचे, अधिकाराचे किंवा प्रभावाचे शस्त्र हळूहळू निष्प्रभ होऊ लागेल. तुमच्या धैर्य आणि आत्मविश्वासाची लाट येईल. पूर्वी तुम्हाला आर्थिक किंवा मानसिक कमकुवत समजून कोणी दबाव टाकत असेल तर ते आता निष्फळ ठरेल. देवीच्या कृपेने तुम्हाला गुप्त मदतनीस मिळतील. कोणी मित्र, नातेवाईक किंवा वरिष्ठ व्यक्ती जी योग्य वेळी तुमच्या बाजूने उभी राहील आणि शत्रूंची योजना कोलमडून टाकेल. दुसरा आहे मध्य नवरात्री, देवी कात्यायनाचा पराक्रम आणि शत्रूंच्या षडयंत्रांचा भांडाफोड. मध्य नवरात्रीचे तीन दिवस कात्यायनी मातेला समर्पित आहेत. ही वेळ Vruschik राशीसाठी सत्य उघड होण्याचा आणि भीती नष्ट होण्याचा टप्पा आहे. ज्या शत्रूंनी तुमच्या विरुद्ध गुप्त कट रचला, खोटे पुरावे तयार केले किंवा तुमच्या प्रतिमेला धक्का देण्याचा प्रयत्न केला त्यांचे सर्व खेळ ब्रह्मांड स्वतः उघड करेल. अचानक काही असे घडेल की त्यांचे गुप्त संवाद, व्यवहार, आर्थिक गैरव्यवहार, मागे पुढे केलेले खोटे करार लोकांसमोर येतील. तुमच्या मनातील भीती, असुरक्षितता किंवा निर्णय क्षमता कमी करणाऱ्या मानसिक अडथळ्यांचा नाश होईल. हा काळ तुम्हाला निर्भय बनवतो. तुम्ही आपले विचार, पुरावे किंवा सत्य निर्भयपणे मांडाल, ज्यामुळे तुमच्या बाजूने जनमत तयार होईल आणि शत्रू कोपऱ्यात गेला जाईल. कात्यायनी मातेच्या आशीर्वादाने तुम्ही योग्य शब्द आणि योग्य कृती करण्याची कला साध्य कराल, ज्या क्षणी शत्रूला चुकाही स्वतः मान्य कराव्या लागतील. तिसरे आहे अंतिम तीन दिवस, महाकालीचा प्रचंड न्याय आणि कर्मफळाची वसुली. नवरात्रीच्या शेवटच्या तीन दिवसात महाकालीची उपासना केली जाते आणि हा काळ Vruschik राशीसाठी शत्रूच्या अंताची खरी सुरुवात ठरते. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला, वर्षानुवर्षे छळ, मस्तर किंवा अडथळे निर्माण केले, त्यांच्या आयुष्यात अचानक आपत्ती, आर्थिक नुकसान, नोकरीत धक्के, सामाजिक अपमान किंवा कौटुंबिक कलह वाढू लागतील. महाकालीचा अर्थ फक्त विध्वंस नाही तर कर्माचा अचूक परतावा आहे. शत्रूच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना त्यांना स्वतःच्या चुकीची जाणीव करून देतील. या टप्प्यात तुम्ही केवळ साक्षीदार राहाल.
त्यांचा नशिबाचा पराभव तुमच्या कृतीने नाही तर दैवी न्यायाने होणार आहे. काही Vruschik राशीच्या जातकांना शत्रू स्वतःच माफी मागण्यासाठी, संबंध सुधारण्यासाठी किंवा आपले अपराध मान्य करण्यासाठी पुढे येतील. महाकालीचा हा काळ तुमच्यासाठी नवीन सुरुवात घेऊन येतो. जुने वाद संपवून स्वतःसाठी प्रगतीचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग मोकळा करण्याची संधी देईल. या तीन टप्प्यांच्या एकत्रित परिणाम असा आहे की नवरात्री संपता संपता Vruschik राशीच्या शत्रूंची शक्ती कोसळते आणि तुमचं भाग्य प्रखरतेने उगवते. देवीच्या कृपेने मिळणारा हा न्याय केवळ बाह्य विजय नाही तर तुमच्या अंतर्मनातही नवी शांती आणि आत्मविश्वास जागवणारा आहे. तुमच्यासाठी संकेत पाहता देवीकडून मिळणारी गुप्त दिशा. नवरात्रीचा काळ फक्त शत्रूंच्या पराभवापुरता मर्यादित नाही तर तुमच्या जीवनाच्या पुढच्या अध्यायाची दारं उघडणारे संकेत देखील देतो. प्रथम आहे जुने वाद मिटण्याची वेळ. कोर्ट कचेरी, मालमत्तेचे वाद, व्यवसायातील भागीदारीतील तणाव किंवा कौटुंबिक मतभेद यासारख्या जुन्या प्रश्नांचा अनपेक्षित निर्णय तुमच्या बाजूने लागेल. हे निर्णय फक्त न्यायालयीन स्वरूपातच नाही तर लोकांची मानसिकता बदलूनही तुमच्या फायद्यात वळवतील. शत्रू स्वतःहून माघार घेण्याची चिन्हे दिसू लागतील. फोन कॉल, संदेश किंवा तडजोडीची ऑफर येऊ शकते. दुसरा आहे मानसिक आणि भावनिक स्वातंत्र्य. वर्षानुवर्षे तुमच्या मनात बसलेला भीतीचा, अपराधपणाचा किंवा असुरक्षिततेचा जड भार आता हलका होऊ लागेल. नवरात्री संपण्यापूर्वीच तुमच्यात एक नवीन ऊर्जा जाणवेल, जणू तुमच्या मनाचा कारावास तुटून स्वातंत्र्य मिळालंय. अनेक Vruschik जातकांना अचानक रात्रीतून किंवा ध्यानाच्या वेळी अत्यंत स्पष्ट स्वप्न, देवीचं दर्शन किंवा अंतर्ज्ञानातून येणारे संदेश मिळू शकतात, जे पुढच्या निर्णयांसाठी दिशा देतील. तिसरा आहे लोकांचा आधार आणि नवीन मंडळी. ज्या लोकांनी आतापर्यंत तटस्थ राहणे पसंत केले होते ते आता उघडपणे तुमच्या बाजूने उभे राहतील. कार्यक्षेत्रात वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, मित्रांचा गट मजबूत होईल आणि कुटुंबात दुरावा निर्माण करणारे प्रसंग कमी होतील. काही जणांना अनपेक्षित ठिकाणी नवे सहकारी, गुरु किंवा मार्गदर्शक भेटतील, जे तुमच्या पुढच्या प्रवासाला वेग देतील. चौथा आहे देवीकडून येणारी अद्भुत टायमिंग. ज्या क्षणी शत्रू एखादं पाऊल उचलतील त्याच क्षणी ब्रह्मांड तुमच्यासाठी योग्य संधी, बातमी किंवा व्यक्ती पाठवेल. हे संकेत इतके अचूक असतील की तुम्हाला जाणवेल की काहीतरी अदृश्य शक्ती तुमच्यासाठी काम करत आहे. ब्रह्मांडाचा आध्यात्मिक संदेश म्हणजे दैवी ज्ञान आणि आत्मशुद्धीकरण. ही नवरात्री फक्त बाह्य विजयाची नाही तर आत्मिक परिवर्तनाची सुरुवात आहे. Vruschik राशीसाठी ब्रह्मांड या काळात काही महत्त्वाचे आध्यात्मिक धडे देत आहेत. प्रथम आहे कर्म कधीच वाया जात नाही. ब्रह्मांड सांगत आहे की कर्माचे देणे घेणे अचूक असते.
ज्यांनी वाईट केलं त्यांना शिक्षा मिळते, पण तुम्हीही तुमच्या चांगल्या कर्मामुळे देवीच्या कृपेने उन्नती मिळवत आहात. हे पाहताना अहंकार न वाढवता हे माझ्या मेहनतीच्या आणि श्रद्धेचा परिणाम आहे अशी कृतज्ञता मनात ठेवा. दुसरा आहे क्षमाशीलतेचा धडा. शत्रूंचा पराभवाचा आनंद साजरा करताना मनात राग न ठेवता क्षमाशील राहणे हा या काळातील महत्त्वाचा आध्यात्मिक संदेश आहे. खऱ्या अर्थाने विजय म्हणजे केवळ शत्रूचा पराभव नव्हे, तर स्वतःच्या मनातील कटुता संपवणे आहे. तिसरा आहे नव्या प्रवासाची तयारी. नवरात्री संपल्यानंतर तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. आर्थिक वाढ, आध्यात्मिक उन्नती आणि कौटुंबिक सौख्य या तिन्ही गोष्टी एकाच वेळी येण्याची चिन्हे आहेत. देवी तुम्हाला सांगते की आता जुने राग, भीती, शंका मागे ठेवून नव्या यशस्वी जीवनाकडे पाऊल टाका. चौथे आहे दैवी संरक्षणाचा अनुभव. काही Vrischik जातकांना या काळात अशा घटना घडतील ज्यातून त्यांना स्पष्टपणे जाणवेल की कोणीतरी अदृश्य शक्ती त्यांचे रक्षण करत आहे. जणू संकट येण्याआधीच काहीतरी ते संकट दूर करत आहेत. हे संरक्षण तुम्हाला पुढच्या मोठ्या ध्येयांसाठी आत्मविश्वासच देईल. ही नवरात्री Vruschik राशीसाठी केवळ शत्रूंच्या पराभवाची नाही, तर आत्मिक मुक्ती, कर्मफळाची प्रचिती आणि नव्या सुरुवातीची आहे. देवीचा हा संदेश स्पष्ट आहे, तुझं सत्य जिंकेल, तुझ्या शत्रूचं कर्म स्वतः त्यांना शिक्षा देईल आणि तुझ्या अंतर्मनातल्या प्रकाशाने तुला नवं आयुष्य देईल. ही वेळ तुमच्या जीवनात दैवी न्यायाचा साक्षीदार होण्याची आहे आणि पुढच्या प्रवासासाठी आत्मा अधिक तेजस्वी करण्याची आहे. या नवरात्रीतले उपाय म्हणजे देवीची कृपा वाढवणारे आणि दैवी न्यायाला दृढ करणारे टप्पे. नवरात्रीत Vruschik राशीने केलेली प्रत्येक साधना तुमच्यासाठी दैवी न्यायाचा दरवाजा अधिक जलद उघडते. खालील उपाय फक्त शत्रूच्या पराभवासाठी नाहीत, तर तुमच्या आध्यात्मिक उन्नती, आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांतीसाठीही अत्यंत महत्त्वाचे आहेत. पहिला आहे दुर्गा सप्तशतीचा नियमित पाठ. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशतीचा किमान एक अध्याय वाचण्याचा संकल्प करा. सप्तशतीतील मंत्र देवीच्या अष्टभुज शक्तीला जागृत करतात आणि तुमच्या सभोवतालच्या नकारात्मक ऊर्जा क्षेत्र संपवतात. जर संपूर्ण पाठ शक्य नसेल तर अथ दुर्गाय नमः हा लघुमंत्र एकशे आठ वेळा जपल्यानेही प्रचंड प्रभाव मिळतो. दुसरा आहे लाल फुलं आणि सिंदूर अर्पण. दररोज देवीला लाल गुलाब, जास्वंद किंवा लाल कमळ अर्पण करा. सिंदूर लावून देवीसमोर लाल कपड ठेवणे म्हणजे महालक्ष्मीचा आर्थिक आशीर्वाद मिळवण्याचा मार्ग खुला होतो. तिसरा आहे अखंड दीप प्रज्वलन. नवरात्रीच्या संपूर्ण काळात तिळाच्या तेलाचा दिवा अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. हा दिवा तुमच्या घरातील काळ्या शक्तींचा नाश करून देवीच्या संरक्षणाचं कवच तयार करतो. चौथा आहे कन्यापूजन व अन्नदान. नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमीला नऊ लहान मुलींना अन्नदान करा आणि त्यांना लाल वस्त्र, बांगड्या किंवा चांदीचे नाणे भेट म्हणून द्या. हा उपाय शत्रूंच्या कटांवर देवीचा आशीर्वादाचा वलय तयार करतो आणि दीर्घकाळ टिकणारी समृद्धी देतो.
मंत्रस्नान आणि ध्यान करावे. दररोज स्नानाच्या वेळी ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे हा मंत्र सत्तावीस वेळा जपा. रात्री ध्यानात बसून देवीच्या तेजस्वी स्वरूपाची कल्पना करा. तुमच्या आजूबाजूला एक लाल स्वर्ण तेजाचा कवच तयार होत आहे असं भासवा. हे ध्यान तुमच्या मनातील भय, राग आणि कटुता शुद्ध करतं. सहावा आहे जपमाळ आणि रुद्राक्ष. लाल चंदनाच्या जपमाळेने मंत्रजप केल्यास काळसर अडथळे, कोर्ट कचेरीचे प्रश्न कोर्ट कचेरीचे प्रश्न, आर्थिक तणाव लवकर सुटतात. रुद्राक्ष परिधान केल्याने तुमचं आत्मबल वाढतं आणि निर्णय क्षमता सुधारते. अंतिम संदेश म्हणजे नवरात्रीनंतरच तुमचं नवं युग सुरू होईल. Vruschik rashi, ही नवरात्री तुमच्या जीवनात फक्त शत्रूंच्या पराभवाची नाही, तर तुमच्या आत्म्याच्या पुनर्जन्माची वेळ आहे. देवी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अन्यायाचं कर्मफळ तुमच्यासाठी न्यायात रूपांतरित करत आहे. ज्या लोकांनी तुमचं मन मोडलं, प्रगती अडवली किंवा कट रचले, त्यांचं साम्राज्य आता आपोआप कोसळणार आहे आणि तुम्हाला त्याच्यासाठी सूड घेण्याची गरज नाही. ही वेळ फक्त बाहेरच्या विजयाची नाही ही वेळ फक्त बाहेरच्या विजयाची नाही, तर आतल्या अंधारावर विजय मिळवण्याची आहे. तुमचं खरं सामर्थ्य म्हणजे क्षमाशील संयम आणि श्रद्धा. देवी तुम्हाला सांगते, मी न्याय देईन, पण तू शांत राहा. राग, सूड आणि अहंकार मागे सोडून नव्या तेजस्वी जीवनात प्रवेश कर. ही नवरात्री संपल्यावर तुम्ही ज्या शांततेत शत्रूंचा पराभव पाहाल, तीच तुमच्या पुढच्या जीवन प्रवासाची खरी शक्ती ठरेल. आता पुढचा अध्याय आहे समृद्धीचा, आध्यात्मिक प्रगतीचा आणि निशंक विजयाचा, जिथे शत्रू तुमच्यासाठी फक्त एक जुनी आठवण राहतील.